नंदुरबार जिल्ह्यात अतिदुर्गम भागात रस्ता नसल्याने नागरिकांना दररोज मरण यातना सहन कराव्या लागत आहेत. तसेच अत्यंत मनाला धडकी भरवणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आज देखील अक्कलकुवा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत डनेल सुरवाणीपाडा येथील एका आजारी माणसाला दवाखान्यात नेण्यासाठी झोळीतून नेण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तसेच लोकप्रतिनिधींनी आमच्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. आमच्या गावात अनेक वर्षापासून मोबाईल नेटवर्क नसल्याने आम्हाला महत्त्वाचे व दवाखान्याच्या कामासाठी डोंगरावर चढून संपर्क करावा लागतो. देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरवर उलटल्यानंतर देखील कोणीच आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, असा आरोप या सोशल मीडिया व्हिडिओद्वारा करण्यात आला आहे.
माझे नाव दिलीप होर्या पाडवी. आज नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा तालुका ग्रुप ग्रामपंचायत डनेल सुरवाणीपाडा येथे रस्ता नसल्याने आजारी माणसांना बांबूच्या झोळीतून घेऊन जाताना खासदार आमदारांनी लवकरात लवकर रस्ता करून द्यावा. कारण भारत स्वातंत्र्य होऊन आज सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी अक्कलकुवा तालुका ग्रुप ग्रामपंचायत डनेल सुरवाणीपाडा येथे रस्ता, लाईट नाही. आम्हाला आतापर्यंत शासनाच्या कोणतीच सुविधा उपलब्ध नाही. तरी डनेल सुरवाणीपाडा ग्रामस्थांची एवढीच विनंती आहे की खासदार आमदारांनी याची चौकशी करून लवकरात लवकर रस्ता करून द्यावा. अजून आमच्या गावात नेटवर्क नाही नसल्याने आम्हाला रात्री वे रात्री दहा, अकरा, बारा वाजता ने नेटवर्क नसल्याने फोन करण्यासाठी डोंगरावर यावं लागतं. आणि आमच्या गावात डनेल सुरवाणीपाडा टोटल घरे चाळीस पंचेचाळीस आहे.